Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
6 वर्षाच्या चिमुकलीवर लैंगिक अत्याचार घटनेच्या निषेधार्थ समस्त हिंदू खाटीक समाजतर्फे भिगवणमध्ये निषेध मोर्चा. देवणी तालुक्यातील मौजे वलांडी येथे 6 वर्षाच्या चिमुकलीवर 23 वर्षाच्या युवकाने लैंगिक अत्याचार केला होता. 15 जानेवारी ते 19 जानेवारी असे सलग 5 दिवस अत्याचार केले. या घटनेच्या निषेधार्थ मंगळवारी अहिल्यादेवी चौक, खाटीक गल्ली ते भिगवण पोलीस ठाण्यापर्यंत कडकडीत निषेध मोर्चा काढण्यात आला. आरोपी अल्ताफ मेहबूब कुरेशी याने पीडित मुलीला दुकानातून शॅम्पू आणण्याकरिता घराबाहेर बोलवले. मात्र त्याला पाहून मुलगी घाबरून रडू लागली आणि तिने त्याच्यासोबत जाण्यास नकार दिला. मुलीचे असे वागणे संशयास्पद वाटल्याने आईने मुलीला विश्वासात घेऊन विचारले असता तिने घडलेली हकीकत आईला सांगितली. 5 दिवसापासून तो आपल्यावर गैरकृत्य करत असल्याचे मुलीने आईला सांगितले. त्यासोबत कुणालाही काही सांगितल्यास जीवे मारण्याची धमकी दिली असल्याचेही मुलीने सांगितले. मुलीने घडलेली घटना सांगताच 25 जानेवारी रोजी पीडितेच्या आईने तात्काळ स्थानिक पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवली. पोक्सो कायद्याअंतर्गत आरोपी विरोधात गुन्हा दाखल करून त्याला अटक करण्यात आली. अत्याचाराच्या या घटनेविरोधात कडकडीत निषेध मोर्चा काढण्यात आला. आरोपी अल्ताफ मेहबूब कुरेशी या नराधमास फाशीची शिक्षा द्यावी आणि हा खटला जलदगती न्यायालयात चालवण्यात यावा, त्याचबरोबर पीडित कुटुंबास शासकीय मदत देण्यात यावी, अशा मागण्यांचे निवेदन समस्त हिंदू खाटीक समाज भिगवणतर्फे भिगवण पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक रुपेश कदम यांच्याकडे देण्यात आले. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी सागर जगदाळे, इंदापूर.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.